तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा amay आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज या ठिकाणी आपण आलो आहे गांगराईमध्ये, म्हणजेच माझ्या मागे बघू शकता पुष्कर ॲग्रो, पुष्कर कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी आलो आहे. तर चला मित्रांनो, आपण बघूया, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आपण आता आलो आहे गांगराईमध्ये पुष्कर रिसॉर्टमध्ये. तर माझ्या मागे बघू शकता, या ठिकाणी जर पाहिलं तर खरोखर अतिशय छान प्रकारचे झाडे लावले आहेत. परत या ठिकाणी माझ्या मागे बघू शकता प्ले ग्राउंड आहे. तर चला आपण या ठिकाणी संपूर्ण रिसॉर्टची टूर करूया. तर चला मित्रांनो, हा एंट्रन्स आहे या ठिकाणी, समोर हा रिसॉर्ट आहे. हे बघा, मोठी बिल्डिंग आहे. नमस्कार, कामाचा थकवा जाणवतोय का? म्हणूनच तुमच्यासाठी घेऊन आलोय चिपळूण गांगरे येथे असणारं आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं पुष्कर कृषी पर्यटन केंद्र आणि रिसॉर्ट. 17 एकरमध्ये असणारं पुष्कर रिसॉर्ट अनेक झाडांनी वेढलेलं आहे. आतमध्ये गेल्यावरती आपल्याला प्रथम भगवान श्रीकृष्णांचं दर्शन होतं. पाहताच मन कसं प्रसन्न होतं. आतमध्ये गेल्यावरती आपल्याला प्रशस्त हॉल आणि रिसेप्शन पाहायला मिळतं. बाहेरच्या आवारात पाहायला गेलं तर हिरवीगार झाडे आणि दोन मोठे स्विमिंग पूल आपल्याला पाहायला मिळतात. ही हरणाची हुबेहूब प्रतिकृती पाहून भारी वाटलं. हे आहे लहान मुलांचं प्लेग्राऊंड, भारी आहे ना? हे आहे शेततळे. आम्हाला माहीत नव्हतं, परंतु या ठिकाणी आम्हाला पाहायला देखील मिळालं. हे आहे रेन डान्स. आता त्याचं काम चालू आहे, परंतु थोड्याच दिवसामध्ये आपल्याला हे सुद्धा चालू होताना पाहायला मिळेल. आता आम्ही चाललो आहे गोठ्यामध्ये. आतमध्ये गेल्यावर आम्हाला गोमाता पाहायला मिळाली. म्हणजे फक्त रिसॉर्ट नसून कृषीपूरक सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे कुक्कुटपालन यासारखे देखील व्यवसाय या ठिकाणी केले जातात. त्याचप्रमाणे शेणखत देखील बनवलं जातं. मित्रांनो, मी तुमचा amay आणि आज आपण आलो होतो गांगराईमध्ये असणारं सुप्रसिद्ध पुष्कर रिसॉर्ट म्हणजेच कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी आपण आलो होतो. तर माझ्यासोबत आता आहेत पुष्कर चव्हाण, म्हणजेच या रिसॉर्टचे मालक. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं आपल्या या रिसॉर्टमध्ये काय काय.
नमस्कार, मी पुष्कर चव्हाण. आज खरं तर आपल्या इथे खांदटपाली येथील अमेय सुर्वे हे आपल्या कृषी पर्यटन केंद्रास त्यांनी भेट दिली आहे.
अमेय
तर कृषी पर्यटन केंद्र म्हणजे ह्यामध्ये आपण शेततळ असेल म्हणजे मत्स्यपालन, तसेच कुक्कुटपालन, तसेच गाई यांसारखे, तसेच शेतीशी निगडीत असलेले म्हणजे आंबा लागवड असेल, काजू लागवड असेल, कोकम लागवड असेल, या कृषीविषयी असून सुद्धा त्यामध्येच राहण्याची व्यवस्था, तसेच स्विमिंग पूल, एंटरटेनमेंटसाठी आपण 2 स्विमिंग पूल केले आहेत, तसंच सेल्फी पॉईंट्स केलेले आहेत. खरं तर सांगायचं झालं तर या कृषी पणन केंद्रात आपल्याकडे आता सध्या 11 रूम्स आहेत. तसंच एक डॉर्मेटरी हॉल आहे. तो डॉर्मेटरी हॉल म्हणजे खरं तर जे बॅचलर्स आहेत त्यांच्यासाठी ते एक खूप चांगला विषय आहे किंवा चांगला कमी खर्चात आपण ट्रिप आयोजित करू शकतो असा एक डॉर्मेटरी हॉल आहे. तो सगळ्यांनाच आवडत आहे आणि नक्कीच तो पुढे आम्ही पण सगळ्यांना सांगेल. खरं तर तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आपण पुष्कर कृषी पणन केंद्र चालू 2021 साली केलं, ते हळूहळू आता बऱ्यापैकी खूप मोठ्या मोठ्या विषयावर पोचलं आहे, प्रसिद्धीच्या याच्यात आलेला आहे.
प्रसिद्धीच्या झोतात आहे.
त्यामुळे मी अमेयला सुद्धा धन्यवाद मानतो की तो इथे येऊन आपली प्रसिद्धी करत आहे. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की चिपळूणकर असतील किंवा बाजूचे तालुक्यातील लोक असतील त्यांना नक्कीच इथे महाबळेश्वरला आल्यासारखं असं वाटेल अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि थांबतो.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आपण बघू शकतो की निसर्गाच्या सानिध्यात असलेलं आणि आपण येतानाच पाहिलं की दादा अनेक झाडं आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यामध्ये फणस असेल, काजू असेल, आंबा असेल, कोकम असेल, अशी अनेक झाडं, नारळ देखील आहेत, अशी अनेक झाडं देखील पाहायला मिळाली. मित्रांनो, खरोखर अनुभव चांगला होता. आपल्याला जर विकेंडमध्ये जर सुट्टी असेल आणि खरोखर आपण काय करतो की कामाचा थकवा दूर करण्यासाठी आपण असे ठिकाण शोधत असतो. खरोखर आजच्या दिवशी दिवाळीची पहिली अंघोळ आहे आणि दिवाळीच्या पहिल्या अंघोळीला आमचा काही प्लॅन नव्हता, परंतु आम्ही एका ठिकाणी आलो होतो. रिसॉर्टचं नाव ऐकून होतो म्हणून तर या ठिकाणी आलो. मित्रांनो, खरोखर चांगला अनुभव आला, खूप एन्जॉय देखील पोरांनी केला आहे. तर तुम्ही देखील खरोखर आपल्या मनाचा थकवा दूर करायचा असेल तर पुष्कर रिसॉर्टला नक्की भेट द्या. धन्यवाद. तर मित्रांनो, सगळ्यांनी पाण्यामध्ये उड्या मारल्या आणि माझा कंट्रोल तुटलेला आहे. आता मी पण चाललोय पाण्यामध्ये उड्या मारायला. चला एन्जॉय.